श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे साबुदाणा खिचडी. त्यासाठी बघा, हे मी साबुदाणे रात्रीचे भिजत घातलेले. आता सकाळ आहे तर सकाळसाठी मी हे करणार आहे. तर रात्री मी भिजत घातलेले होते. जर तुम्हाला भिजत घालायचे असेल तर एक वेळ तुम्ही चार ते पाच तरी भिजत घालू शकता, नाहीतर रात्री घालू शकता. हे बघा, तर हे साबुदाणे आता भिजले आहेत, एक मस्त टमकन फुगलेले आहेत. आता हे कसे भिजवायचे तर आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुतले का त्याला पाण्यामध्ये म्हणजे असे थोडेसे असे एवढे एवढे बोटपर्यंत म्हणजे भिजतील एवढं पाणी ठेवायचं. जास्ती पण नाही पाणी ठेवायचं आणि एकदम कमी पाणी काढून पण नाही टाकायचं, एकदम सुक्कं पण नाही करायचं. थोडंसं एवढं बोट एवढं साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी राहील असं साबुदाणे भिजतील असं पाणी ठेवायचं. का सकाळी बघा हे असे टम्म फुगलेले असतात. आता हे जे मो घट्ट झालेले असतात ना ते असे सगळे मोकळे करून घ्यायचे आपण. हे साबुदाणे सगळे असे मोकळे करून घ्यायचे, म्हणजे ते आपले साबुदाणे असे गठ्ठे चिकट असं गठ्ठा नाही होत साबुदाण्याच्या खिचडीचा. ते सगळे असे असे मोकळे मोकळे करून घ्यायचे. बघ असे मस्त टम्म फुगलेले आहेत, मस्त पाणी त्याने ऑब्झर्व केलेलं आहे, खूप छान झालेले आहेत. आता आपण साहित्य बघूया साबुदाणा खिचडीसाठी. आता हे सगळे असे मोकळे करून घ्यायचे आणि मगच खिचडीमध्ये ते टाकायचे, सगळे मोकळे करायचे. हे बघा, अशा प्रकारे मी आता सर्व असे मोकळे करून घेतलेले आहेत. आता मी साहित्य दाखवते. तर आपली साबुदाणा खिचडी करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तूप घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून तूप घेतले, एक पळी तेल घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घेतले, इथे चार एक मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत, ओल्या नारळाची चव घेतलेली आहे खवणून नारळ, शेंगदाण्याचा कूट घेतला असा बारीक भरड असा करून, थोडासा तुकडे तुकडे पण ठेवले आहेत, आणि दोन बटाटे घेतलेली आहेत, अशी मीडियम अशी दोन बटाटी फोडी करून घेतल्यात, बाफून फोडी करून घेतल्यात, आणि एक टेबलस्पून मी जिरं घेतलेलं आहे, आणि चवीनुसार एक टेबलस्पून साखर. कोणाला हवी असेल तर टाकू शकता आणि कोणाला स्किप करायचे असेल, कोणाला नसेल आवडत साखर साबुदाण्याच्या खिचडी तर नका टाकू, पण शक्यतो शेंगदाण्याचा कूट असेल तर साखर टाकली तर खूप छान लागते साबुदाणा खिचडी, आणि शेंगदाण्याचा कूट नसेल तर तुम्ही साखर नाही टाकली तरी छान लागते. पण शक्यतो शेंगदाण्याचा कूट असेल साबुदाण्याच्या खिचडीत तर साखरेने खूप छान लागते साबुदाणा खिचडी, आणि जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा नसेल तर तुम्ही टाकू नका, मग तशी पण छान लागते साबुदाणा खिचडी. पण अशी शेंगदाण्याच्या कूटमध्ये साखर टाकून खूप छान लागते खिचडी. सर्वप्रथम आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि कढई तापत ठेवले. आता आपण तूप घालून घेऊ.
साजूक तुपामुळे खूप छान लागते खिचडी, नक्की टाका साजूक तूप. आणि हे तेल टाकलेलं आहे. आपलं तेल तूप चांगलं तापलं आपण जिरं टाकायचे. आपण जिरं टाकूया. जिरं चांगलं तडतडलं, जिरं चांगलं तडतडून द्यायचं, मस्त मग छान स्वाद येतो खिचडीला. आता आपण ह्या मिरच्या मिरच्या टाकूया. मिरच्यांनी पण छान स्वाद येतो. तर मिरच्या थोड्याशा फ्राय करायचा, म्हणजे मिरच्याचा स्वाद उतरतो. आपल्या मिरच्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. तर आपण जी बटाटे घेतली होती ती टाकून घेऊया. बटाटे पण चांगली फ्राय करून घ्यायची. आपली बटाटे चांगली फ्राय करून झाली. थोडंसं चवीप्रमाणे बटाट्यांवर आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे बटाट्याला सगळं मीठ लागलं पाहिजे, म्हणजे ते अळणी नाही लागणार. आता आपण हा साबुदाणा घालून घेऊया. बघा कसा मोकळा मोकळा साबुदाणा झाला आपला, मस्त एक एक दाणा असा मोकळा झाला. हा साबुदाणा टाकलाय. आता सर्व मिक्स करून घेऊ. सर्व मिक्स करून घेतले. आता आपण पुन्हा चवीप्रमाणे थोडं मीठ घालूया. मगाशी घातलेलं आता पुन्हा टाकून घेऊ मीठ. आणि आपण साखर घालूया. कोणाकोणाला साखर आवडते, कोणाकोणाला नाही आवडत, पण आपण साखरेने खूप छान लागते, पण पण कोणाकोणाला आवडतच नाही. ज्यांना आवडत नाही त्यांनी नका घालू, पण ज्यांना आवडते त्यांनी घाला. दाण्याचा कूट असला ना का साखर घातली का छान लागतो. तर आपण इथे साखर टाकलेली आहे, एक टेबलस्पून मी साखर टाकले. आता आपण नारळाची चवळी टाकून घेऊ. हे बघा, आता आपण दाण्याचा कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट टाकलाय. कोण कोण शेंगदाण्याचा कूट नाही टाकत तर तुम्ही साखर नका टाकू. शेंगदाण्याचा कूट टाकला तर साखर टाका, त्याच्याने चव खूप अप्रतिम लागते. आणि जर शेंगदाण्याचा कूट नसेल टाकणार तर साखर नका टाकू, तर मग तुम्हाला ती तशी छान लागेल. आता बघा कशी मस्त आपली खिचडी झालेली आहे. आता आपण एक वाफ काढून घेऊ. का झाली आपली खिचडी. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊ.
बघूया आपण आता आपली खिचडी वाफ आलेली आहे. एक वाफ आता बघा किती मोकळी अशी मस्त झालेली आहे आपली खिचडी, एकदम खाण्यासाठी तयार आपली साबुदाणा खिचडी. आता आपण गॅस घालू झालेली आहे. साबुदाण्याचा कलर पण चेंज झाला आहे बघा, अगदी परफेक्ट ती शिजली पण आहे बरोबर व्यवस्थित साबुदाणा आणि अशी मोकळी पण झाली, खूप छान झालेली आहे बघा. अशा प्रकारे तुम्ही खिचडी करा, खूप टेस्टी पण होते. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार साबुदाणा खिचडी नक्की ट्राय करा तुम्ही. खूप छान झालेली, मोकळी पण झालेली आहे आणि मस्त त्याला मिरचीचा स्वाद खमंग असा मस्त शेंगदाण्याचा आणि साजूक तुपाचा, त्याच्यामुळे खूप छान झालेली. नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.